निवडणुकीचे अपडेट पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. देशाच्या सीमेवरील जवानांच्या पत्नीबद्दल अपशब्द वापरणाऱ्या PrashantParicharak यांची तुलना महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठलाबरोबर केल्याने solapur Lok Sabha मतदारसंघाचे भाजप उमेदवार jai siddheshwar mahaswami पुन्हा एकदा वादात सापडले.
काही राजकारण इथले गोपाळपूरचे नेते जाणून बुजून गटारीची कामं स्थगित आणले, जाणून बुजून मागे ठेवले.
आहेत ना, मालक आहेत ना, कशाला त्रास घेतो बाळ, शांत राहा, कशाला त्रास घेतो.
मी मालकांना बोलणारच आहे.
फक्त एकदा कानामध्ये सांगितले ना, त्यांच्या कानामध्ये ऐक ऐक, त्यांच्या कानामध्ये सांगितलं ना, हा त्यांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर विठुरायाला सांगितल्यासारखं होईल. बस, त्यांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर विठुरायाला सांगितल्यासारखं होईल. बस,
या अगोदरही सोलापूर इथं महास्वामी यांनी देव तुमच्याशी बोलणार नाही, मी तुमचा बोलणारा देव आहे असं विधान केलं होतं. त्यानंतर ते काल पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर इथं प्रचारसभेत बोलत असताना गावातील युवकाने समस्या मांडल्या असताना त्याला महास्वामींनी अजब सल्ला दिलाय. स्टेजवर असलेले आमदार PrashantParicharak यांच्या कानात तुमची समस्या सांगितल्यास साक्षात विठुरायाला सांगितल्यासारखं होईल असं वादग्रस्त विधान केलं.
त्यांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर विठुरायाला सांगितल्यासारखं होईल. बस.
Solapur Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून जे सिद्धेश्वर स्वामी म्हणून जे स्वामी आहेत, काल त्यांनी गोपाळपूर येथे प्रचारसभा घेतली. एक सामान्य नागरिक म्हणून फार यातना झाल्या, त्यांच्या वक्तव्याबद्दल अतिशय खेद वाटला. वास्तविक पाहता खरा पांडुरंग या पांडुरंग विठेवर उभा आहे, युगे 28 झाले इथं या ठिकाणी उभा आहे, पण त्या पांडुरंगाच्या कानात सांगण्याऐवजी तू प्रचारकाच्या कानात सांग असं म्हणून महाराजांनी सांगितलं. खरंच भावना दुखावल्या, आमच्या भावना दुखावल्या गेल्या. आणि जे प्रचारक असे आहेत की जवाना शहीद झालेल्या जवानाबद्दल अपशब्द वापरले म्हणून त्यांना महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्रातल्या सर्व विधानसभे त्यांच्या विधान परिषदेवरनं त्यांना आजपर्यंत बहिष्कृत केलेलं आहे. असं असताना अशा माणसाच्या कानात सांग की ज्यांनी देशासाठी काही नाही केलं, जनतेसाठी काही केलं नाही, मागच्या दारानं जाऊन काही केलं असेल, अशा माणसाच्या कानात जाऊन सांग म्हणजे पांडुरंगाला न मानता आता ते प्रचारकाला देव मानू लागले. हे सारखी दुर्दैवाची बाब कोणती नाही.